मुंबईतील परळ येथील के ई एम रुग्णालयातील डॉक्टरांचा निषेध मोर्चा. कोलकाता मेडिकल कॉलेज येथील महिला डॉक्टर विद्यार्थिनी पदव्युत्तर शिक्षणासाठी कार्यरत असताना तिच्यावर जीवघेणा नृशंस हल्ला झाला. या प्रकरणी मुंबईतील परळ येथील के ई एम रुग्णालयातील विविध विभाग प्रमुख, इतर वरिष्ठ मेडिकल शिक्षक, अधिकारी, डॉक्टर्स यांच्या वतीने शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
तो आमचा शुभम पण. हम्म. ते दोघे गेले पुढे, हा देवानंद. They have to show unity. Unity नाही दाखवली तर कसं?